खरं तर ही जी लोकसभा bhiwandi loksabha जी आहे ही पारंपरिक लोकसभा कॉंग्रेस पक्षाची आहे. राष्ट्रवादीचे नेते आहेत, त्यांनी जो bhiwandi लोकसभेवर जो दावा केलेला आहे अत्यंत चुकीचा दावा आहे. जिथे ताकद असेल तिथे ती सीट उभी केली पाहिजे. तर या bhiwandi लोकसभेवर कॉंग्रेस पक्षाची ताकद आहे. मित्र पक्ष आतापर्यंत या जागेवर जेव्हा ते क्लेम करतात हे मला तर वाटतं चुकीचं आहे. आणि माझी sharad pawar विनंती आहे की साहेब तुम्ही आशीर्वाद म्हणून या इथे भिवंडीमध्ये आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही आलं पाहिजे.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकसभेची उमेदवारी कोणाला मिळेल अशा प्रकारचा संभ्रम अजूनपर्यंत कार्यकर्त्यांमध्ये आहे. कॉंग्रेस यापूर्वीपासून या जागेवर दावा ठोकत होती, किंबहुना काँग्रेसने ही जागा लढवलेली आहे. आता सध्या काँग्रेसमधून आपल्या नावाची चर्चा आहे, परंतु त्यावर शिक्कामोर्तब झालेला नाहीये. काय सांगाल याबाबत, कधीपर्यंत शिक्कामोर्तब होईल?
बघा, मुळात देश स्वतंत्र झाल्यापासून bhiwandi loksabha ही पारंपरिक कॉंग्रेस पक्ष याच्यावर आतापर्यंत लढवत होते आणि जवळपास नऊ वेळा या लोकसभेवर कॉंग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आलेला होता. खरं तर शिंगडासाहेब सहा वेळा लोकसभेवर ते खासदार होऊन म्हणून ते निवडून आले. त्याच्यानंतर शंकर नम हे सुद्धा कॉंग्रेस पक्षामधून निवडून आलेले होते. लहानू शिडवा कोम हे निवडून आलेले होते. ज्या वेळेला ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्हा हा एकत्र असताना एक ठाणा लोकसभा होती आणि एक डहाणू लोकसभा होती आणि डहाणू लोकसभामध्ये bhiwandi संपूर्ण तालुका होता आणि bhiwandi शहरामध्ये मुस्लिम बांधव हे असल्या कारणाने जवळपास मुस्लिम नागरिकांची खूप मतदान या bhiwandi शहरामध्ये असायची आणि प्रत्येक वेलो वेळोवेळी शिंगडा साहेबांना भिवंडीतूनच जास्तीत जास्त लीड मिळायचा आणि ते जवळपास सहा वेळा या मतदारसंघामध्ये ते खासदार निवडून आले. त्याच्यानंतर या जिल्ह्याचे विभाजन झाला, पालघर वेगळा झाला आणि ठाणा वेगळा झाला. त्याच्यामध्ये चार लोकसभा झाली. त्याच्यामध्ये कल्याण लोकसभा, ठाणा लोकसभा, bhiwandi loksabha आणि पालघर लोकसभा. त्याच्यामध्ये प्रथमतः दोन हजार नऊमध्ये जेव्हा विभागणी झाली त्यावेळेला सन्माननीय सुरेश टावरे हे जवळपास मोठ्या मताधिक्याने ते दोन हजार नऊमध्ये निवडून आले. खरं तर ही जी लोकसभा bhiwandi loksabha जी आहे ही पारंपरिक लोकसभा कॉंग्रेस पक्षाची आहे. खरं तर आमचे मित्र पक्षातील जे काही राष्ट्रवादीचे नेते आहेत त्यांनी जो bhiwandi लोकसभेवर जो दावा केलेला आहे अत्यंत चुकीचा दावा आहे. आणि जर खरं तर मी माझ्या नेत्यांना सुद्धा विनंती करतो की आपण वेळोवेळी ज्या काही बैठका घेतात महाविकास आघाडीच्या, त्या बैठकीमध्ये आम्हा सर्वांना आतापर्यंत एवढंच माहिती मिळालेली आहे की ज्याची जिथं ताकद असेल तिथे ती सीट उभी केली पाहिजे. खरं तर हे bhiwandi लोकसभेवर कॉंग्रेस पक्षाची ताकद आहे आणि कॉंग्रेस पक्षाचे जास्त मतदान आहे आणि कॉंग्रेस पक्षाने आतापर्यंत जे काही पक्षासाठी पक्ष वाढीसाठी जी मेहनत केलेली आहे ही मेहनत खरी तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये आपण सर्व पाहत आहोत. आज माझ्याकडे तीन वर्षापूर्वी जिल्हा अध्यक्षाची माझ्याकडे जबाबदारी दिली. जबाबदारी देत असताना जवळपास एक महिना होते नव्हते अशा सर्व कार्यकर्त्यांना जाऊन माझ्या भेटीगाठी केल्या आणि जे काही पक्षवाढीसाठी आतापर्यंत गाव तिथे शाखा, जिथे जेवढे बूथ असतील त्या ठिकाणी बूथ प्रमुख, जिथे बी एल ए असतील तिथे बी एल एची नेमणूक आणि जे काही आतापर्यंत कॉंग्रेस पक्षाने जी केलेली कामाची योजनेची माहिती लोकांपर्यंत आम्ही पोहोचवली. आतापर्यंत या भारतीय जनता पार्टी जवळपास दोन वेळा या देशावर नेतृत्व करत आहेत, पण नेतृत्व करत असताना जे काही भ्रष्टाचार आतापर्यंत त्यांनी केली त्याची माहिती आम्ही लोकांपर्यंत देतो. योजना तुम्ही हाणता ही गोष्ट बरोबर आहे, पण योजना लोकांपर्यंत पोचली पण पाहिजे ना, जे पोचत नाही याची माहिती आम्ही लोकांपर्यंत देतो. म्हणजे याचा अर्थ कॉंग्रेस पक्ष आज प्रत्येक गावोगावी प्रत्येक घरात कॉंग्रेस पक्ष गेलेला आहे आणि हे सर्व असताना मित्रपक्ष आतापर्यंत ह्या जागेवर जेव्हा ते क्लेम करतात हे मला तर वाटतं चुकीचं आहे. म्हणून माझी महाराष्ट्र प्रदेश सर्व नेत्यांना आणि ए I C सीच्या सर्व नेत्यांना माझी विनंती आहे की एकत्रपणामध्ये बसून आणि आदरणीय sharad pawar साहेबांना यांना समजून सांगितलं पाहिजे ही पारंपरिक जागा आहे, ही कॉंग्रेस पक्षानेच लढवली पाहिजे. आणि माझीही sharad पवारांना विनंती आहे की साहेब तुम्ही आशीर्वाद म्हणून या इथे भिवंडीमध्ये आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही आलं पाहिजे. आणि ही जी ज आता सर्वांनाच माहिती आहे की सहा मार्च दोन हजार चौदामध्ये आदरणीय आमचे rahul Gandhi यांची मी सोनाले ग्राउंडमध्ये जवळपास दीड पावणे दोन दोन लाख कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांनी एकत्र म्हणून सभा घेतली, एकत्र येऊन सभा आपण घेतली आणि त्या सभेमध्ये आदरणीय rahul Gandhi यांच्यावर ते आर एस एसनी केस केली आणि ती सुद्धा केस या भिवंडीच्या कोर्टामध्ये जवळपास दोन ते तीन वेळा rahul Gandhi त्या भिवंडीत आले आणि त्याच ग्राउंडमध्ये मागच्या दहा दिवसापूर्वी आदरणीय rahul Gandhi हे मुक्कामी होऊन गेले आणि भारत जोडो न्यायच्या माध्यमातून आज संपूर्ण श bhiwandi शहरामध्ये रोड शो केअर करत असताना जवळपास अडीच ते तीन लाख नागरिक रस्त्यावर उतरले होते राहुलजींना बघण्यासाठी. एवढा वातावरण चांगल्या चांगला आहे तरी पण या वातावरणाचं हे करत असताना आमचे नेते का गप्प आहेत हेच मला काही समजायला मार्ग नाही. आणि या जागेवर ही जे राष्ट्रवादींनी जो क्लेम केले हे मला तरी वाटते चुकीचं आहे आणि ते ही जी जागा आहे ही कॉंग्रेस पक्षाची पारंपरिक जागा आहे आणि ही पारंपरिक जागा म्हणून माझ्या वरिष्ठांना पण विनंती आहे या जागेवर लवकरात लवकर जे काही सोडवण्याचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही विनंती करतो.
कोकणामध्ये bhiwandi loksabha मतदारसंघ आज जवळपास एक बालेकिल्ला समजला जातो काँग्रेसचा. ही जागा जर समजा काँग्रेसकडून निसटली तर कोकणातून संपूर्ण किंवा मुंबई पट्ट्यातून कॉंग्रेस हद्दपार होईल का, काय वाटतं तुम्हाला?
<laughs> ही मी तर वेळोवेळी आमच्या नेत्यांना सांगतो की दोन हजार नऊमध्ये गावित साहेब निवडून आले होते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये या कोकणमध्ये टोटल बेचाळीस विधानसभा आहेत. या बेचाळीस विधानसभामध्ये एकही विधानसभा ही कॉंग्रेस पक्षाची नाही आहे. ही दुर्दैवी आहे. आणि ह्या जवळपास जर ही जर bhiwandi loksabha, हे बघा, मी नेहमीच आमच्या नेत्यांनाही सांगतो की कॉंग्रेस पक्षाला डॅमेज करण्याचं काम करतात, पण खरं तर कोणी आपल्याला डॅमेज करण्यापेक्षा आपणच अगोदर सावध झालो पाहिजे. आज जर bhiwandi लोकसभेवर संपूर्ण कोकण अवलंबून आहे, आज सिंधुदुर्गापासून तर पालघर, आता सिंधुदुर्ग लोकसभा आहे, रायगड लोकसभा आहे, तुमची मावळ लोकसभा आहे, कल्याण लोकसभा आहे, ठाणा लोकसभा आहे, bhiwandi loksabha आहे, पालघर लोकसभा आहे. या सात लोकसभामध्ये जर निवडून येणारी जी जागा असेल तर ती bhiwandi, आणि bhiwandi ही पारंपरिक कॉंग्रेस पक्षाची जागा आहे. आणि भिवंडीवर जर कॉंग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून जर आला तर मागच्या दो आता लोकसभेची निवडणूक आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक येतो आणि विधानसभेची निवडणूक आल्यानंतर झाल्या झाले की स्वराज्य आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील. उदाहरणार्थ तुमची जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत, पंचायत समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती या सर्वच निवडणुका येणार आहेत. आणि जर या bhiwandi लोकसभेमधून जर आपण जर ही bhiwandi जर लोकसभा आपण घेतली नाही तर संपूर्ण कोकण हा वंचित राहणार. आणि ही जर संपूर्ण कोकण याच्यावर जर काय कॉंग्रेस पक्षाचं जर अस्तित्व जर खरोखर ठेवायचं असेल तरी bhiwandi loksabha ही कॉंग्रेस पक्षांनी घेतलीच पाहिजे, ही त्यांना माझी विनंती आहे.
गेल्या दोन तीन दिवसांपासून सोशल मीडियावर अपक्ष लढवण्याची तयारी असलेले जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे यांची एक प्रतिक्रिया माध्यमांसमोरची फिरते की कॉंग्रेस मला तिकीट देणार आहे किंवा काँग्रेसकडून आपल्याला तिकीट मिळणार आहे, तर यामध्ये कितपत सत्य आहे?
बघा, सोशल मीडियावर आपण ज्या वेळेला खासदार कपिल पाटलांची या भाजपची उमेदवारी ज्या वेळेला त्यांची डिक्लेअर झाली, ते डिक्लेअर व्हायच्या अगोदर त्यांनी सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांची मी भेट घेऊन तो आला आणि ते प्रत्येक आपण पूर्ण संपूर्ण bhiwandi लोकसभेचा जर विचार केला तर त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते पण बोलायचं, आम्हाला कुठल्याही पक्षाचा जरी उमेदवारी जरी दिला तरी पण आम्ही ती निवडणूक लढणार आहोत. मग जर काँग्रेसनी देऊ किंवा भारतीय जनता पार्टीने देऊ, आणि जर दोघांनी कोणी नाही दिला तर आम्ही अपक्ष निवडणूक लढणार आहोत. आता त्याच्यामध्ये kapil Patil साहेबांची निवडणूक ही जाहीर झाली, मग आता त्याला कुठला पक्ष आहे ते तो आता कॉंग्रेस पक्ष आहे. आता त्यांनी कालची जी काही भूमिका मांडली ती भूमिका मांडत असताना त्यांनी ही पण सांगितली की मला कॉंग्रेस पक्षाची उमेदवारी माझी जाहीर झालेली आहे, पण त्यांनी हे पण अगोदर सांगितले की कॉंग्रेस पक्षाने जरी मला उमेदवारी जरी दिली नाही तर मी अपक्ष उमेदवार निवड निवडणूक लढणारच आहे. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल बोलणं हे एवढं काही खास हे नाही आहे.
काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर अद्यापर्यंत झालेली नाहीये किंवा महाविकास आघाडीकडून झालेली नाहीये. विरोधकांकडून म्हणजेच महायुतीकडून कपिल पाटलांची उमेदवारी जाहीर झाली आहे, किंबहुना त्यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. कॉंग्रेस पक्ष कुठेतरी मागे पडतोय का असं वाटतंय का तुम्हाला?
कसं आहे की कॉंग्रेस पक्षामध्ये उमेदवार खूप आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये उमेदवार खासदार kapil Patil हे एकच होते, त्याच्यामुळं तिथे त्यांना सोपं झालं, म्हणून त्यांची ती उमेदवारी त्यांची पहिल्या लिस्टमध्ये या दुसऱ्या लिस्टमध्ये त्यांची जाहीर झाली. आता कॉंग्रेस पक्षामध्ये जवळपास एक डझन उमेदवार आहेत, त्याच्यामुळं जरा त्यांना ते निर्णय घ्यायचा असतात ते जरा थोडंसं लांबणीवर गेले, पण ते काय हरकत नाही, कारण आपण पाचव्या टप्प्यामध्ये आहोत.
तुमच्या नावाची चर्चा आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं तर कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी जनतेला सामोरे जाल?
आतापर्यंत जे काही झाले नाही ते सर्व मुद्दे आपण काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जसं आता चर्चा केली की kapil Patil भाजपकडून उमेदवार आहेत, त्यानंतर जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे हे अपक्ष किंवा कोणत्या पक्षातून मिळेल तिथून, आणि जर आपल्याला उमेदवारी असेल तर ही तिरंगी लढत होईल, या तिरंगी लढतीत आपल्याला काही आव्हानात्मक वाटतं का?
बघा, आमचे आदरणीय नेते rahul Gandhi, खरगे साहेब आणि आमच्या नेत्या सोनियाजी गांधी ह्यांनी आणि आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय sharad pawar साहेब झाले किंवा आदरणीय उद्धव साहेब उद्धव ठाकरे साहेब झाले. बघा, आपण मुळात जर बघितलं गेलं तर शिवसेनेचे दोन गट झाले. दोन गट होत असताना शिंदे साहेबाच्या गटामध्ये पदा म्हणजे ज्याच्याकडे पद असेल अशी काही व्यक्ती गेले, कार्यकर्ते काही गेले नाही, म्हणून कार्यकर्ते जागेवरच आहेत. आणि एन सी पीमध्ये जे काही गेले ते पदाधिकारीच गेलेले आहेत, कार्यकर्ते जागेवरच आहेत. त्याच्यामुळं ही जी जागा आहे ही या जागेवर शंभर टक्के महाविकास आघाडीचा उमेदवार माझ्यासारखा जर उमेदवार जर असेल, कारण मी गेल्या तीन वर्षापूर्वी मला या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून माझी जबाब माझ्याकडे जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी मी यशस्वीपणे पार पाडलेली आहे, सर्व जनतेलाच माहिती आहे. त्याच्यामुळे जर मला जर उमेदवारी जर दिली तर मी शंभर टक्के त्या उमेदवार मी खासदार म्हणून निवडून येईल मला आत्मविश्वास आहे.
Like, comment, share and subscribe.